स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय मराठी, पाठ आठवा, गचक अंधारी. प्रश्न पहिला, खालील वाक्य वाचा. प्रत्येक घटनेमागील तुम्हाला जाणवलेली कारणे लिहा. अ. सदा मडके विकून येताना गाढवाच्या पाठीवर बसून येत असे. उत्तर, सदा गाढवाच्या पाठीवर मडकी लागून विकायला शेजारच्या गावी जात असे. जी मडकी शिल्लक राहत ती ओळखीच्या माणसाच्या घरी ठेवत असे. त्यामुळे गाढवाची पाठ रिकामी असे. म्हणून सदा मडकी विकून येताना गाढवाच्या पाठीवर बसून येत असे. आ. गजाने वडिलांसोबत जाण्याचे नाकारले. उत्तर, सदाने वाघासिंहाला खाणाऱ्या गचक अंधारीची भीती गजाला दाखवल्यामुळे गजाने वडिलांसोबत जाण्याचे नाकारले. ई. वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला. उत्तर, सदा गाढव समजून वाघाच्या पाठीवर बसला होता, परंतु वाघाला वाटले आपल्या पाठीवर गचक अंधारी बसली आहे. जेव्हा सदाला आपण साक्षात वाघाच्या पाठीवर बसलो आहे हे कळले तेव्हा सदाला कापरे भरले. तो थाडथाड उडू लागला. ही छेडछाड वाघाला जाणवल्यामुळे वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला. ई. सदा आकाशाकडे पाहत करुणा भाकू लागला. उत्तर, वाघाच्या पाठीवर आपण बसलो हे जेव्हा सदाला कळले तेव्हा तो खूप घाबरला. यातून सुटका करून घ्यावी म्हणून सदा आकाशाकडे पाहत करुणा भाकू लागला. प्रश्न दुसरा, खालील मुद्द्यांवर दोन तीन वाक्यात माहिती लिहा. उत्तर, एक. सदाचा गाडगी मडकी तयार करून बाजारात नेऊन विकण्याचा धंदा होता. दोन. वडिलांसोबत बाजारात जाण्यासाठी सदा लहान मुलगा गजानन खूप हट्ट करत असे. तीन. एके दिवशी भल्या पहाटे बाजारात जात असताना गाढवाऐवजी वाघाच्या पाठीवर बसल्यामुळे सदाची फार मोठी फजिती होते. चार. मात्र सदा फार हुशारीने व अत्यंत चपळाईने वडाच्या पारंब्या पकडून वाघाच्या पाठीवरून निसटतो व या संकटातून स्वतःची सोडवणूक करून घेतो.
प्रश्न तिसरा, कोण कोणास व का म्हणाले? अ. कै भेव नको दाऊ दाखू मले वाघा फागाचा. असे गजानन आपले वडील सदा यांना म्हणाला. सदाला आपला मुलगा गजाला बाजारात न्यायचे नव्हते म्हणून तो गजाला वाघाची भीती दाखवत होता हे नाकारण्यासाठी गजानन आपल्या वडिलांना म्हणाला. या वक्ती जंगलात कधीना ते गचक अंधारी भेटली त म्हणू नको मले. उत्तर, असे सदा गजाननला म्हणाला. गजाननाने बाजारात येण्याचा हट्ट धरला होता. सदाने त्याला कोल्हा लांडगा व वाघाची भीती दाखवली, पण गजा ते जुमानत नव्हता. म्हणून सदानी त्याला गचक अंधारीची भीती दाखवण्यासाठी असे म्हटले. ई. गचक अंधारी झटके देऊन राहिली. उत्तर, असे वाघ स्वतःच्या मनाशी म्हणाला. सदाला जेव्हा आपण साक्षात वाघाच्या पाठीवर बसलो आहेत हे कळले तेव्हा घाबरून तो थाडथाड उडू लागला. वाघाला वाटली की हे गचक अंधारीचे कृत्य असावे म्हणून वाघ स्वतःशीच हे वाक्य म्हणाला. ई. गचक अंधारी आज आपल्याले खाल्ल्याबिगर राहत नव्हती. उत्तर, असे वाघ स्वतःच्या मनाशी म्हणाला. पारंबीला लोंबकळून सदाने वाघापासून स्वतःची सुटका करून घेतली तेव्हा वाघाला वाटले की गचक अंधारी आपोआप गेली म्हणून घाबरलेला वाघ असे स्वतःशीच म्हणाला. अ. खालील वाक्प्रचार अभ्यासा. भीती वाटणे हा खालील वाक्प्रचाराचा अर्थ आहे. अंगाला कापरे भरणे, दरदरून घाम फुटणे, डोळे पांढरे होणे, अंगाचा थरकाप उडणे, जीव घाबराघुबरा होणे, धागे दणाणणे, पोटात गोळा येणे, थरथर कापणे, बोबडी वळणे, हीव भरणे, घशाला कोरड पडणे, हात पाय लटपटणे. एकाच अर्थाची इतके वाक्प्रचार असणे हे मराठी भाषेच्या समृद्धीचे लक्षण आहे. याप्रमाणे एकाच अर्थाच्या अनेक पा वाक्प्रचारांचा संग्रह करा. उत्तर, पळून जाणे, फरार होणे, पळ काढणे, सुसाट पळ सुटणे, परांगदा होणे, हातावर तुरी देणे, निसटून जाणे, जीव मुठीत घेऊन पळणे. आ. आपल्या आजूबाजूला चार पाच कोसांच्या आतील गावांना, खेड्यांना मिळून पंचक्रोशी म्हणतात. याप्रमाणे खालील शब्दसमूहाबद्दल प्रत्येकी एक शब्द लिहा. अ. ज्यास कोणी शत्रू नाही असा अजातशत्रू. आ. मोफत पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई. ई. धान्य साठवण्याची जागा कोठार. ई. दुसऱ्याच्या मनातले ओळखणारा मनकवडा. उ. डोंगर पोखरून अपार केलेला रस्ता बोगदा. ई. खालील चौकोनात विशेष्य व विशेषणे एकत्रित दिली आहेत. त्यांच्या योग्य जोड्या लावा. काळोख, विलक्षण, पारंबी, उ पाऊस, वादळी, लोंबणारी, चपळाई, कीट. विशेष्य विशेषण विशेष्य कीट विशेषण काळोख विशेष्य विलक्षण विशेषण चपळाई विशेष्य लोंबणारी विशेषण पारंबी विशेष्य वादळी विशेषण पाऊस. ई. कंसात दिलेल्या वाक्प्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्य पूर्ण करा. पर्याय: मेटाकुटीला येणे, किल्ला करणे, घाबरगुंडी उडणे, शंकेची पाल चुकचुकणे. अ. पतंग पकडण्यासाठी धडपडणाऱ्या मुलांनी एकच गिल्ला केला. आ. उघड्या भांड्यातील पाणी पाहून अबोलीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ई. लहान मुलांची मस्ती बघून आईचा जीव मेटाकुटीला आला. ई. पोलिसांना बघून चोरांची घाबरगुंडी उडाली.
विचार करा, सांगा. हा पाठ वाचताना तुम्ही खूप हसलात असे पाठातील विनोदी प्रसंग सांगा. प्रसंग एक. गजानन बाजारात येऊ नये म्हणून सदा जेव्हा त्याला कोल्हा, लांडगा व वाघाची भीती दाखवत होता व अखेरीस त्याने गचक अंधारीची भीती दाखवली, या प्रसंगी खूप हसायला येते. प्रसंग दुसरा. सदा आणि गजानन यांचे संवाद ऐकून वाघही घाबरतो, त्या प्रसंगी हसू फुटते. गचक अंधारी हे पाठातील पात्र काल्पनिक आहे की खरे याबाबत तुमचे मत लिहा. उत्तर. गचक अंधारी हे पात्र काल्पनिक आहे. गजानन आपल्याबरोबर बाजारात येऊ नये असे सदाला वाटत होते. त्यामुळे सदाने गजाननाला भीती वाटेल असे गचक अंधारीचे काल्पनिक पात्र उभे केले, जेणेकरून गजानन येण्याचे टाळेल. गचक अंधारी हे खरे पात्र असते तर स्वतः सदा घाबरला असता, म्हणून गचक अंधारी हे काल्पनिक पात्र आहे. पाठाच्या दृष्टीने गचक अंधारी या पात्राचे महत्त्व स्पष्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. उत्तर. गचक अंधारी हे पात्र लेखकाने निर्माण केल्यामुळे पाठ विनोदी होण्यात खूप मदत झाली. गचक अंधारी काल्पनिक पात्र आहे, परंतु कथेतील सदा, गजा व वाघाला ते खरे वाटते, त्यामुळे विनोदी प्रसंग निर्माण झाले आहेत. गचक अंधारीमुळे कथेतील अद्भुतरम्यता शेवटपर्यंत टिकून राहते, म्हणून गचक अंधारी हे पात्र महत्त्वाचे ठरते.